ज्ञानाचा तेजस्वी सूर्य, ज्ञानाचा अथांग सागर,
ज्ञानाचा तेजस्वी सूर्य, ज्ञानाचा अथांग सागर, हजारो वर्षापासून वाहत आलेल्या नदीच्या प्रवाहाची दिशा आपल्या विचारांनी बदलवणारे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन.
महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन.
स्वागत करते. होते अंधारलेले जीवन दाविला प्रकाश, सर्वसामान्य झेप घेण्यास खुले केले आकाश. वंदन करुणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुरुवात करते मी आजच्या कार्यक्रमाला. समतेचा बंधुतेचा मार्ग दावणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन आपणा सर्वांसाठीच खूप प्रेरणादायक आहे. जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून घडावं कसं, वादळासमोर उभं राहावं कसं, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या कर्तृत्वाना कर्तृत्वातून आपल्याला सांगितले.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्मृती दिन म्हणजेच महापरिनिर्वाण दिन.
ही शिकवण दिली की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
संपणार संपणार नाही आणि संपणारही नाही माझ्या भीमाचा दर्जा भीमाचा.
त्यामुळे मी आज स्वाभिमानाने उभी आहे. सागराचे पाणी कधी आटणार नाही, सूर्याचे तेज कधी मिटणार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते.
वंचित लोकांसाठी मोठे कार्य केले होते. एवढेच नव्हते तर ते आदर्श व्यक्ती.
आज सहा डिसेंबर म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर होते. कारण बाबासाहेब तुमच्यामुळेच मी आज इथे उभा आहे. जय हिंद. आयुष्यभर सामाजिक समानता, न्याय आणि शिक्षणाचा दिवा पेटवला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सहा डिसेंबर एकोणीस बाबासाहेबांच्या कार्याची त्यांनी जगाला शिकवली भाषा माणुसकीची माणुसकीची.
आदर बाबासाहेब यांचे मूळ नाव भीमराव होतं. त्यांचे वडील रामजी व्यसनी व शिक्षणाविषयी आस्था असणारे होते.
बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटना शिल्पकार म्हणून ओळखले जाते. धन्यवाद.
आंबेडकर महान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महान. ज्ञान. सूर्याचे तेज कधी मिटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही, सूर्याचे तेज कधी मिटणार नाही. यांचे सर्वात जवळचे मित्र म्हणजे पुस्तके.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिला त्यांनी वाटा दाखवणारा दिवा, अन्यायाला दिला त्यांनी संघर्षाचा शिवा.
दिवशी लोक त्यांना आदरांजली अर्पण करतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी
करून देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक महान विचाराचे
शिल्पकार आहे. त्यांनी तरुणांना शिका, संघटित व्हा.
नमस्कार मित्रांनो, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, स्वतंत्र भारताचे पहिले का कायदा मंत्री व दलित
आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. हा दिवस आपल्याला त्यांच्या महान कार्याची व विचाराची. बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. त्यांनी तरुणांना
बाबासाहेबांनी भारतीय संविधान तयार केले. ते खूप विद्वान आणि महान नेता होते. त्यांनी सर्वांना
राज्य शिल्पकार धन्यवाद.
पाणी चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवा आणि चवदार.
बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय, त्यांनी तरुणाई शिका, संघटित व्हावे आणि संघर्ष.
किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपत ना.
सहा डिसेंबर म्हणजेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. यांचा जन्म
दिन साजरा करत आहोत. डॉक्टर
करून जीवाचे रान दिला दिला सर्वांना समतेचा मान, अशी भीमरावांची शान भारताचे
इतिहास. शून्यातून केली सुरुवात, अमर झाले इतिहास. आंबेडकर असे त्यांचे नाव, आंबेडकर असे. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आहे आदित्य. माझे नाव आरोही आहे. मी तुम्हाला महापरिनिर्वाण दिनाविषयी सांगणार आहे. बाबा आजही आहे या महामानवाचा सर्वांच्या
वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला महापरिनिर्वाण
सुज्ञानाचा निर्मळ झरा, भीमासारखा माणूस खरा जन्मा येईल का?
माझ्या भीमरायावानी सांगा पुढारी होईल का? माझ्या भीमरायावानी सांगा पुढारी होईल का?